या इकडे तुम्ही सुरू करा.
थांबा एक मिनिट, बता बोला फादर.
चला. ऐका ऐका.
दोन मिनिट थांबा.
हे चर्च आपण ज्या चर्चमध्ये आहोत ते कथ old cathedral church of Assisi.
थांबा.
म्हणजे आपलं जे जसं आपल्या प्रत्येकांचं कथिड्रल चर्च असते प्रत्येक डायसेसचं, ते प्रत्येक डायसेसचं जे कथिड्रल चर्च असते हे सर्वात जुनं चर्च असिसीमध्ये आहे. आणि संत फ्रान्सिसच्या वेळेला हे कथे म्हणजे अगोदर संत फ्रान्सिसच्या अगोदर हे कथिड्रल चर्च होतं. हे चर्च रोमन राजाच्या बंगल्यावर बांधलेलं आहे. आपण जर खाली उतरलं तर रोमन राजाचे बंगले आहेत आणि बाजूला आमचं बिशप्स हाऊस आहे.
नंतर घ्या ना फोटो, घ्या ना फादर, तुम्हाला नाही, ऐकून घ्या ना.
ऐकून घ्या पहिले.
नाही, हे एक काम करा, एकाने फोटो काढा पहिले तुम्ही, मग संपवा.
शेअरिंग करा.
कारण काय असते माहिती आहे का, आम्हाला पण नको हे नको. तर त्यानंतर हे चर्च महत्त्वाचं आहे कारण इथे संत फ्रान्सिस जेव्हा ते वडिलांचे ऐकत नव्हते, म्हणजे त्यांनी जेव्हा त्यांचं परिवर्तन झालं आणि वडिलांचं दुकानाचं वडिलांचं कपड्याचं दुकान होतं आणि ते कपड्याच्या दुकानातले ते चांगले कपडे, म्हणजे वडील व्यापारी होते आणि फ्रान्सवरून कपडे आणायचे आणि ते गरिबांना द्यायला लागले. जेव्हा ते गरिबांना द्यायला लागले ते वडील खूप रागवा रागावत होते, अरे माझा हा व्यवसाय आहे आणि हा मुलगा चांगले चांगले आणि चांगले कपडे आणि किमतीदार कपडे ह्या लोकांना देत आहे, गरिबांना देत आहे, त्यामुळे आपण कसे आपली मुलं वगैरे ऐकले नाही की आपण धर्मगुरूकडून नेत असतो. तसे त्यावेळेला मिडिवल टायमामध्ये हे संत फ्रान्सिसच्या वडिलांना खूप प्रतिष्ठा होती, त्यांचं नावाजलेली व्यक्ती होती ह्या समाजामध्ये इकडे असिसी म्हणून म्हणून त्यांनी त्यांना इथे आणलं बिशपांकडे. आणि बिशपांना सांगितलं की ॲटलिस्ट तुम्ही तरी माझ्या मुलाला समजावून सांगा. आणि बोलत असताना त्यांचे बोलणं चालू असताना संत फ्रान्सिसने जे कपडे काढले आणि सांगितलं की तू माझा वडील नाही तर माझे वडील आजपासून स्वर्गीय पिता आहे. कारण रागाने वडील कधी कधी बोलतात ना की तू कपडे घातले ते सुद्धा माझे आहेत. बहुतेक संभवदा बहुतेक वेळेला असे वडील बोलले असतील, त्यामुळे त्यांनी ते कपडे काढले आणि सांगितलं तू घे तुझे कपडे. त्यांनी वडिलांना दिले आणि सांगितलं तुझे कपडे हे घे, माझे कप आजपासून माझा वडील हा स्वर्गीय पिता आहे. आणि त्यापासून सर्व संत फ्रान्सिसनी त्याचं जीवन बदललं आणि तो देवाचा त्याने देवाला प्राधान्य दिलं.
हो. हां.
सातशे आठशे वर्षानंतर जेव्हा दोन हजार सोळाला पोप फ्रान्सिस इथे ह्या देवळामध्ये आलेले, त्यांनी सांगितलं की हे देऊळ हे आपलं प ख्रिस्ती पाचारणासाठी हे चांगलं आहे आणि त्यासाठी हे ख्रिस्ती पाचारणासाठी ही सँच्युरी नेमली जावी. त्यानंतर येथे आम्हाला दोन हजार एकोणीसपासून कार्लो आकुतीचा देह आहे. कार्लो आकुतीस हा असिसीकर नाही आहे, तो लंडनला जन्माला आलेला, मिलानला जगला, परंतु त्याचा देह इथे का?
हा प्र पहिला प्रश्न आपल्यामध्ये येतो.
कृष्णा.
त्याचा देह इथे कशासाठी? कारण तो संत फ्रान्सिसवर त्याने खूप असं प्रेम केलं. तर प्रत्येक सुट्टीला तो त्याच्या आईवडिलांना सांगायचा की मला असिसीला घेऊन जा.
हां हां.
हे आमचं पॅरिश चर्च आहे. आणि त्याचं बोलणं ऐकून त्याच्या आईवडिलांनी आमच्या पॅरिसच्या हद्दीमध्ये त्यांनी घर घेतलं. म्हणून त्यांचं अजून आता ते आईवडील आमच्या पॅरिसच्या हद्दीमध्ये राहतात आणि त्याचं सर्व हे राहतात आणि सगळं व्यवस्थित आहे.
हां.
आणि हा संत कार्लो आकुतीसने तीन गोष्टीच्या संत फ्रान्सिसचं अनुकरण केलं: मिसाबलीवरील प्रेम, मरियमातेची भक्ती आणि गरिबांची सेवा. आणि त्यामुळे त्याचा देह इथे आणलेला आहे. आमच्या पॅरिसमधील अजूनपर्यंत म्हातारे लोक आम्हाला सांगतात की तो जेव्हा इथे यायचा असिसीला, आमच्या चर्चमध्ये सॅटर्डे इव्हनिंगला म्हणजे शनिवारी रात्री नऊ ते दहापर्यंत अडोरेशन असते. कशासाठी? कारण असिसी हे पर्यटक शहर आहे आणि आमच्या पॅरिसले बहुतेक लोकांचं एक तर हॉटेलमध्ये काम करतात किंवा काही त्यांचे रिलिजियस आर्टिकल विकण्याचं दुकाने आहेत आणि त्यांना सोडून येता येत नव्हतं. म्हणून सात वाजता बंद झाल्यानंतर नऊ वाजता ते प्रार्थनेला यावे म्हणून आम्ही हे ॲडोरेशन ठेवत असतो. आणि अशा वेळेला कार्लो आकुतीस हे पाहिलं, आता चर्चच्या बाजूला काहीच दुकानं नाही आहेत, काहीच नाही. चर्च बंद झालं की सर्वत्र ओसाड असते, ते तुम्हीच पाहिलेलं आहे की आपण नंतर आलेलो आहोत. तर कार्लो आकुतीस इथे येऊन प्रार्थना करायचा सॅटर्डेला आणि त्याची आई शोधण्यासाठी शहरभर फिरायची.
हो
कारण जर संत फ्रान्सिसच्या पुढे पाहिलं तर सिटी हे वेगवेगळ्या प्रकारचे गेम्स, लहान मुलांसाठी काही कार्यक्रम वगैरे राबवत होते, परंतु ह्या याच्यामध्ये काहीच नव्हतं. आणि तो इथे येऊन प्रार्थना करत, त्यामुळे त्याचं हे ह्या चर्चवर खूप असं प्रेम होतं. आपण हा देह पाहतात. आम्ही देह काढताना पासून मी स्वतःहून होतो. अजूनपर्यंत मला आठवते की एकोणीस तेवीस जानेवारी दोन हजार एकोणीसला आम्ही हा देह सेम सेमेट्रीतून काढलेला आहे. तो मरणाच्या वेळेला हे पहिलं हे सांगतो, त्याने आईला सांगितलं की माझा देह, तो मिलानला मरण पावला, पण त्याने आईला सांगितलं,
डेथ कधी झाली फादर? डेथ?
सांगतो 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 त्याने आईला सांगितलं की माझा देह हा असिसी सेमेट्रीमध्ये पुरावा, मिलानला न ठेवता. तर त्याच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी, कारण आईचा एकटाच मुलगा होता हा, एकल एकुलता एक मुलगा, त्यामुळे त्यांनी इथे आणलेला. तेवीस डिसेंबर तेवीस जानेवारी दोन हजार एकोणीसला आम्ही हा देह काढला. खूप असा हवामान वारा वादळ ह्याचं हवामान खात्याने अंदाज वर्तवलेला होता आणि खूप थंडीसुद्धा होती. सकाळी सात वाजता मी, बिशप आणि आमचे अजून दोन चान्सलर, त्याचे आई वडील आणि आमचे प्रोव्हिन्शियल होते. आम्ही जेव्हा काढण्यासाठी देह काढण्यासाठी गेलो, खूप थंडी होती, सोसाट्याचा वारा होता.
मला अजून सांगताना अंगाला शहारे येतात. मी बिशपांना सांगितलं, आता कशाला जानेवारीत मध्ये मध्ये काढायचं, आपण जेव्हा मे महिन्यात एप्रिलमध्ये काढूया, जेव्हा वातावरण चांगलं होते तेव्हा, आणि आपल्याला सुद्धा त्रास होणार नाही आहे. आईने ऐकलं आणि आईने सांगितलं, कार्लो पेन्साची तू, म्हणजे कार्लो तू आमचा विचार कर. अजूनपर्यंत माझ्या अंगाला शहारे येतात सांगताना. दहा मिनिटामध्ये आम्हाला सूर्याची किरण दिसू लागली. जोपर्यंत आम्ही त्याचा देह देह आम्ही का